अजित,
काय आहे की इकडे? हा, आरतीकडे आहे. चौकडीचं देतो की मी, चौकडीचं म्हणून सांगितलं बघा. होय होय, चौकट देतो म्हणून सांगितलं. चौकट किंवा जावा या सांगितलं. हां हां, मी सागवानी सांगितलं की, मी सागवानी सांगितलं की चौकट बसवा म्हणून.
श्री संत बाळूमामा बघा नं.1 गुंडोपंत पाटील या पालखीची आता आरती होत आहे भक्तांनो. हे राजा नावाचा घोडा, आपण आता आरती घेऊया.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल गुरुदेव नम शिवाय.
शिवाय नम शिवाय विठ्ठल गुरुदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय.
शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय काशी लिंगा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय काशी लिंगा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम नम शिवाय बाळू मामा नम
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मोरे महाराज नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल गुरुदेव नम
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मालिंगराय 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 नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
बोला बोला बाळूमाच्या नावाने चांगले.
मुळे महाराजांच्या नावाने विठ्ठल गुरुदेवाच्या नावाने हालसिद्धनाथाच्या नावाने. बोल बोल बाळू
मंगलमूर्ते दर्शन मात्रे माने कामना पुरते. जय देव जय देव रत्नाकाशित कवरा तुझ कवरे कुमारा चंदानाचे ओटे कुमकुम केशरा रे घंटा मुकुटा शोभा तो बारा रणघाटी लोपोळे करणी गाले. देव जय देव जय मंगलमूर्ते श्री मंगलमूर्ते दर्शन माझे माने कामना पुरते. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना
चला.
चांग भले.
चला, आरती राहिलेले कार्यकर्ते मंडळी बाहेर चला.
चांग भले.
हॅलो हॅलो, मावशी शांत बसा, देवाला नैवेद्य द्यावा लागले.
हा, हॅलो. हा, नाही नाही अजून. हा, चालतं. होय.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. शिवाय बाळू मामा नम शिवाय. बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय. मेंढी माऊली नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय मोळे महाराज नम शिवाय. मोळे महाराज नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय. हलसिद्धनाथा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढे माऊली नम. या जेवायला बोला बोला बाळूमामाच्या नावानं. चांगलं काय जेवण चालू आहे आपलं. जय बाळूमामा. तेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन, सर्व व्हिडिओ सर्व भागातील पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.